उद्धव ठाकरेंचे किती आमदार जिंकणार? कारण महाराष्ट्रामध्ये 5 वर्षात बरंच पाणी पुलाखालून गेले, त्यामुळे उद्धव ठाकरेंच्या पक्षाला किती आमदार जिंकवता येतील? कारण हीच यादी घेऊन आलो ह्या व्हिडिओमध्ये. पहिलं नाव येतं ते जिंकणाऱ्या आमदारांमध्ये आदित्य ठाकरेंचं वरळीमधून, राजन साळवी कोकणातून हे नाव जे जिंकू शकतं, दापोलीतून संजय कदम, नितीन देसाई बाळापूरमधून, वैभव नाईक कुडाळ, नितीन सावंत, त्यानंतर ऋतुजा लटके अंधेरीमधून, वरुण सरदेसाई वांद्रेमधून, सुनील प्रभू यांचं विक्रोडीमधून, त्यानंतर भास्कर जाधव गुहागरमधून, सुनील त्या ठिकाणी राऊत यांचं त्या ठिकाणी नाव, कैलास पाटील धाराशिव, टारफे हे कळंबमधून, राहुल पाटील परभणीमधून, विशाल कदम हे त्या ठिकाणी उमेदवार जिंकून येऊ शकतात, दिनकर माने ओसामधून. त्यानंतर आपण बघूयात आता पुढचे नावं. बुलढाण्यातून जयश्री शेलार, बालापूरमधून नितीन देशमुख, वाशिममधून देवडे, दर्यापूरमधून गजानन लटके, रामटेकमधून विशाल बरबरे, पनवेलमधून खेड, त्या ठिकाणी दापोलीमधून खेड, आळंदीमधून, ओसामधून, बार्शीमधून, उमरगामधून, सोलापूरमधून, राधानगरीमधून, शाहूवाडीमधून, वणीमधून दरेकर, लोहामधून एकनाथ पवार, हिंगोलीतून रुपाली पाटील, परतूर, निफाड, औसा, देवळाली, वर्सोवा, चेंबूर, घाटकोपर पूर्व, जोगेश्वरी, कुर्ला, श्रीगोंदा, पनवेल, कर्जत, भायखळा, शिवडी, कलिना आणि सोलापूर अशा या जागा ज्या उद्धव ठाकरेंची shivsena जिंकू शकते. अर्थातच एकूण 96 जागा लढवल्या होत्या उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेने आणि त्यापैकी जवळपास सांगण्यात असं येते की 43 ते 45 जागा जी आहे ती जिंकू शकते उद्धव ठाकरेंची shivsena. तुम्हाला काय वाटते, किती जागा जिंकतील ते सांगायला विसरू नका आणि चॅनलला जरूर सबस्क्राईब करा.